नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज वातावरण काहीतरी भलतंच दिसतंय, ना धड मळब आहे ना ऊन पडतंय, नुसता वारा सुटलाय. असं वाटतंय की पाऊस येणार आहे, पण तो येऊ दे नको, कारण गवत आहे बाहेर, गुरांची वैरण आहे, ती भिजली तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. दाखवते मी वातावरण कसं झालंय, थांबा. हे बघा, तिथून सूर्यदेव येऊ पाहतायत, पण ढग आडवे आलेत, त्यामुळे त्यांना ते येऊ देत नाहीयेत. हा आमच्या घरचा मागचा भाग आहे आणि हे असं वारं सुटलंय, सकाळपासूनच आहे. आधी वाटत होतं की पाऊसच पडतोय, पण नंतर कळलं की नाही, वारं सुटलंय. पण नको पाऊस पडायला. आता जग्याबाबा येऊन गेले, ते म्हणत होते की पाऊस पडतोय काय समजत नाहीये, पण पडला तर खरंच खूप नुकसान होईल. परवा टीव्हीवर पण बघितलं की काहीतरी झालंय ज्याच्यामुळे पाऊस पडणार आहे. नेमकं मला आठवत नाहीये आता. ऋतुचक्र बिघडतंय आणि त्याला माणूसच जबाबदार आहे. हे बघा किती वारं सुटलंय, बघा बघा. त्या कुठे हळूहळू जरा दिसतंय सूर्यकिरण. कॅमेरामध्ये म्हणजे फोनच्या कॅमेरामध्ये तेवढं जस्टिस नाही करत आहे, पण रिअलमध्ये बघताना खूप सुंदर दिसतंय. I hope तुम्ही सुद्धा असं कधीतरी अनुभवलं असेल. छान वाटतं बघायला. पण वारा काही कमी येत नाहीये. इथे जग्याबाबांनी गुरांची वैरण रचून ठेवली आहे. थांबा जवळ जाऊन ही अशा गवताच्या गवत बांधून ठेवलंय आणि हे इकडे भाताची अडवी रचली आहे.
बघा दाखवतोय.
ह्या अडवीतून जास्त पाणी आत जाणार नाही असं म्हणतात, पण हे गवत भिजलं तर आत्ता बैल काय खातील, कारण उन्हाळ्यात गवतच खायला घालतो ना.
सकाळीच म्हटलं होतं ना, पाऊस तेवढा पडू दे नको, पण रात्री 10:30च्या दरम्यान पाऊस शिंतडायला लागला. म्हणजे छोटे छोटे थेंब पावसाचे गळायला लागले आणि आम्ही बाहेर आलो होतो. आपल्या गुरांसाठी जे वैरण आणि जो पेंढा ठेवलेला होता त्या वैरणीवर पेंढ्यावर ताडपत्री घालायला. इथे मी आणि मम्मी ताडपत्री अंतरतोय, बाबा मदत करतायत आणि राही फोन पकडून हे सगळं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करतीये. लाईट नसल्यामुळे, म्हणजे जिथे गवत होतं तिथे लाईट नसल्यामुळे तेवढा क्लिअर दिसत नाहीये, त्यामुळे प्लीज समजून घ्या. मंडळी, सकाळचे 6:45 होऊन गेले तरीसुद्धा काही एवढं फारसं दिसायला लागलेलं नाही आहे. असं वाटतंय की 5च वाजलेत, पण 6:45 झालेत. एव्हाना थोडंफार दिसायला लागतं, थोडंफार नाही बऱ्यापैकी दिसायला लागतं, पण आजही बहुतेक पाऊस येईल असं चिन्ह दिसतंय.
आता तुम्हाला याच्यामध्ये किती दिसतंय मला माहीत नाही आहे, पण हे जे हातावर आहे ते धुकं नाही आहे. रात्री पाऊस पडला तर तेच पाणी आहे. इथे आपण वरती गवत आणि इथे जे उरलेला पेंडा ठेवला आहे तो पेंडा पाण्याने भिजला आहे आणि नुकसान झालं आहे. आता बघू त्याचं काय करता येईल, सुकवता आला तर सुकवायचं, टाकून तर इतक्या सहजासहजी नाही देणार कोणी. हे बघा, हा पेंडा ओला झालाय दिसतोय, टाकून तर नाही देणार, सुकवायचा निदान प्रयत्न तरी करतील. रात्री 7 वाजलेत आता आणि वातावरण बघा मळबच आहे. वाटतंय आज पण पाऊस येणार, पण देवा नको येऊ दे. ते बघा, ते तिथे गवताची आणि पेंडाची अडवी आहे, बाजूला पेंडाच्या वर गवताच्या वरंडी आहेत, त्या पण भिजल्यात, आपल्या पण आहेत आणि दुसऱ्यांच्या पण आहेत, त्या पण भिजल्यात. हे बघा, मघाशी तिथे गवताच्या आणि पेंड्याच्या अडवीवरून तुम्हाला कळलं नसेल की पाऊस पडलाय, पण पाऊसच पडलाय. कारण रोज फुलं काढायला येते तेव्हा एवढं पाणी नसतं फुलांवर आणि धुकं एवढं पाणी नाही सोडून जात, त्यामुळे म्हणजे सोडतं पण एवढं नाही, पण हा पाऊसच पडलाय. झाडांना बरं वाटलं असेल ना, तेवढाच काय तो फायदा झालाय. हे बघा छोटंसं पपईचं झाड आणि हे मोठंसं पाल्याच्या भाजीचं रोप. हे सगळं असं झालंय आता पाऊस पडून गेल्यानंतर. भिजलं सगळं, फक्त आपलंच नाही सगळ्यांचंच भिजलंय.
मंडळी, तुम्ही पाहिलं असेल, काल रात्री आम्ही कागद घातला गवतावर आणि पेंड्यावर सुद्धा. पाऊस तेवढा नव्हता, फक्त शिंतडत होता, पण कधी मोठा येईल हे समजत नव्हतं, त्यामुळे कागद घालून ठेवला होता. कागद म्हणजे ताडपत्री, आमच्याकडे त्याला कागद म्हणतात. आणि आज सकाळी उठून बघते तर सगळं हे असं हिरवं हिरवं झालंय. झाडांना बरं वाटलंय, पण माणसांचं टेन्शन वाढतंय, कारण आजही पाऊस येईल असं वाटायला लागलंय. अगदी मळब नाही फार आलंय, पण वातावरण एकंदरीत तसंच आहे पावसाचं. पाऊस येऊ दे नको अशीच आपण एक होप ठेवू शकतो. त्यामुळे हा असा सगळा रस्ता ओला झालाय. पाऊस इतका पडलाय की घराच्या पाठीमागे जे सारवण केलेलं होतं शेणाचं, ते अगदी कळतच नाहीये की आपण कधी केलं होतं, इतकं ते सगळं धुवून गेलंय. सकाळी उठल्यावर मम्मीला विचारलं हे काय झालं, मम्मी म्हणते रात्री पाऊस पडला.
अवेळी येणारा अवकाळी पाऊस जो सध्या आपल्याकडे लागतोय. मी म्हटलं ना कालच की जसं बघितलं होतं टीव्हीवर पाऊस पडणार आहे, पण तो इतक्यात पडेल असं वाटलं नव्हतं. आता पाऊस आत्ता पडतोय म्हटल्यावर जेव्हा गरज असेल तेव्हा तो जाऊ दे नको. तुमच्याकडे पाऊस पडलाय का? कमेंट करून सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि हे पण सांगा तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत आहेत का, कोकणातलं अजून काय काय पाहायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगितलं तर आपल्याला तसं सोपं जाईल व्हिडिओज बनवायला. त्यामुळे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. पर्सनली विचाराल तर मला पावसाळा प्रचंड आवडतो, इतका की मी त्याची वाट बघत असते. सगळेच बघतात पण मला थोडा पाऊस जास्तच आवडतो. आणि पावसाळ्यातल्या दोन गोष्टी, मातीचा येणारा सुगंध, पहिला पाऊस पडून गेल्यानंतर मातीचा येणारा सुगंध, आणि आपल्या एका सरीने सुद्धा सृष्टीला हिरवंगार करून टाकण्याची ताकद फक्त पावसामध्येच असते. आता ही झाडं जर काल मी बघितली होती, म्हणजे काल तुम्ही पण बघितली असतीत तर तेवढी हिरवी वाटली नसती जेवढी पावसाच्या एका सरीने ती हिरवी हिरवी वाटतायत. त्यामुळे पाऊस असतोच असा, आपल्या एका सरीने पृथ्वीचं अख्खं रूप पालटून टाकणारा. माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल तुम्हाला, मला सर्दी झाली आहे, एवढी पण नाही झाली पण आवाज थोडासा बदलला आहे. त्यामुळे काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनीसुद्धा, कारण कधी कधी मध्ये ऊन पडतं आहे, मध्येच थंडी पडते आणि मध्येच आता पाऊससुद्धा सुरू झाला आहे. ह्या वातावरणात आपल्या बॉडीला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो आणि त्यावरून ती रिॲक्ट होत असते. आपली इम्युनिटी पॉवर बिल्डअप करायला हवी आहे. त्यामुळे प्लीज स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाचीसुद्धा काळजी घ्या, नातेवाईकांची, मैत्रमैत्रिणींची, शेजाऱ्यापाजाऱ्यांची, सगळ्यांचीच काळजी घ्या. आणि भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. जर आज रात्री पुन्हा काही पाऊस पडला तर ह्या व्हिडिओमध्ये ॲड करेन, नाहीतर व्हिडिओ इथेच थांबवते. काळजी घ्या स्वतःची, भेटू लवकरच. आणि आत्ता मी आले आमच्या तळीवर, दाखवते तुम्हाला तळीवर सगळं कसं झालंय. हे बघा, हा असा सगळा पातेरा म्हणजे पालापाचोळा पडला आहे, ज्याला आमच्याकडे पातेरा म्हणतात. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. बाय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आजही नको म्हणत असताना पाऊस पडतोय. आता व्हिडिओमध्ये तो पडताना किती दिसतोय हेच तुम्हीच मला कमेंट करून सांगा.